नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव शुभम चिंचोळकर. मी आपल्या नवीन YouTube channel English to Marathi या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करीत आहोत. तर चला आज आपण इयत्ता सातवा वर्ग इयत्ता सातव्या वर्गाची आपण फर्स्ट पोएम शिकणार आहोत, It's a Small World. या कवितेमध्ये मी तुम्हाला प्रत्येक शब्दांचे अर्थ सांगणार आहोत आणि त्यांचे त्यानुसार आपल्याला ही कविता लक्षात ठेवायची आहे आणि त्या प्रत्येक ओळीचा अर्थ आपल्याला लक्षात ठेवायचा आहे आणि प्रत्येक शब्दांचे अर्थ आपल्याला काय करायचे आहे, पाठांतर करायचे. जोपर्यंत आपण शब्द पाठ करणार नाही तोपर्यंत आपल्याला या कवितेचा अर्थ कळणार का, तर नाही. तर चला आज आपण सुरुवात करूया It's a Small World. आता बघा, चला मुलांनो, इथे तुम्हाला काय काय दिसते बघा या चित्रामध्ये. सर्वांनी बघा इथं काय दिसते आपल्याला. बघा, एक माणूस आहे, तो नाव चालवत आहे. इथं चंद्र आहे, इथं जहाज आहे पाण्यामध्ये, समुद्रामध्ये. इथं उंटावर एक व्यक्ती बसलेला आहे, पर्वत आहेत आणि हे झाडे आहेत, एक लहान मुलगी आहे. ठीक आहे. तर It's a Small World म्हणजे काय आणि या कवितेमध्ये रिचर्ड शेरमन आणि रॉबर्ट शर्मन या कवींनी काय सांगितलं आहे ते आता आपण बघूया. ठीक आहे, तर चला लक्ष द्या सर्वांनी. It's a Small World. It's a Small World म्हणजे काय, तर It's a small small world म्हणजे काय, तर हे लहान जग आहे. It's it's म्हणजे काय, इट्स कशाचं संक्षिप्त रूप आहे, it is. It कशाचा संक्षिप्त रूप आहे, इट इजचा म्हणजे हे आहे. स्मॉल म्हणजे काय मुलांनो, स्मॉल म्हणजे लहान, स्मॉल म्हणजे लहान. आणि वर्ल्ड म्हणजे काय बोला, वर्ल्ड म्हणजे जग. हा वर्ल्ड म्हणजे जग, म्हणजे पूर्ण विश्व, संपूर्ण विश्व. जग तो आपल्या पाणी प्यायचं नाही तर, ठीक आहे, नाहीतर तुम्ही पाणी प्यायचा जग समजाल, तो तो जग नाही आहे. वर्ल्ड म्हणजे जग, पूर्ण संपूर्ण विश्व. तर पहिल्या It's a Small World म्हणजे काय होईल, हे लहान जग आहे. ठीक आहे. अ म्हणजे काय? एक. अ म्हणजे एक. हे एक लहान जग आहे. It's a small world म्हणजे काय होईल? हे एक लहान जग आहे. इट्स म्हणजे इट्स कशाचा संक्षिप्त रूप आहे? इट इजचा. ठीक आहे. स्मॉल म्हणजे लहान, वर्ल्ड म्हणजे जग. म्हणून ह्या it's a small वर्ल्डचा अर्थ काय होईल मराठीमध्ये? हे लहान जग आहे. तर चला बघूया समोर काय दिलं आहे. का बरं लहान जग आहे? कवी का बरं लहान जग आहे हे या कवितेमधून सांगत आहे. ठीक आहे. तर सर्वजण लक्ष द्या. It's a world of laughter. Laughter म्हणजे काय होते? हास्य. लॉटर म्हणजे काय होते? हास्य. शब्दार्थ लिहून ठेवायचा आहे. ठीक आहे. लॉटर म्हणजे हास्य, वर्ल्ड म्हणजे जग, ऑफ म्हणजे चा ची चे. तर मग काय अर्थ होईल याचा? It's a world of laughter म्हणजे हे हास्याचे जग आहे. हे कशाचे जग आहे? हास्याचे जग आहे. ठीक आहे. A world of tears. Tears म्हणजे काय होतं मुलांना? टियर्स म्हणजे अश्रू. टियर्स म्हणजे काय? अश्रू. टियर्स म्हणजे काय? अश्रू. तर मग याचा अर्थ काय होईल? अ वर्ल्ड ऑफ टियर्स म्हणजे हे अ वर्ल्ड ऑफ टियर्स म्हणजे अश्रूंचे जग आहे. ठीक आहे. अश्रूंचे जग आहे. It's a world of hopes. Hopes म्हणजे काय मुलांनो? होप्स म्हणजे आशा. ठीक आहे. होप्स म्हणजे आशा. It's a world of hopes म्हणजे काय होईल? हे आशेचे जग आहे. And a world of fears म्हणजे, फिअर्स म्हणजे काय होत? फिअर्स म्हणजे काय होते मुलांनो? भीती. फिअर्स म्हणजे भीती. ठीक आहे. अँड वर्ल्ड ऑफ फिअर्स म्हणजे आणि हे भीतीचे जग आहे. तर आता बघा, सुरुवातीपासून मी हा पूर्ण कडव्याचा अर्थ सांगत आहोत. It's a world of laughter म्हणजे काय? तर हे हास्याचे जग आहे. हे कसे जग आहे? हे हास्याचे जग आहे. अ वर्ल्ड ऑफ टियर्स म्हणजे हे अश्रूंचे जग आहे. अ वर्ल्ड ऑफ टियर्स म्हणजे हे अश्रूंचे जग आहे. It's a world of hopes. Hopes म्हणजे आशा. तर काय म्हणून हे आशेचे जग आहे. And a world of fears म्हणजे हे अश्रूंचे जग आहे. का बरं असे म्हटलं असतं म्हटलं असेल कवींनी? हा, तर आपल्याला हळूहळू सांगू समजेल. ठीक आहे. हम्म. तर याचा अर्थ समजलं सर्वांना? It's a world of laughter म्हणजे हे हास्याचे जग आहे. अ वर्ल्ड ऑफ टियर्स म्हणजे हे अश्रूचे जग आहे. It's a world of hopes म्हणजे आशेचे जग आहे. आणि and a world of fears म्हणजे आणि हे भीतीचे जग आहे. तर या चार ओळींचा सर्वांना अर्थ कळला? हा, अर्थ कळला असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करा. ठीक आहे. दुसरं बघा, There's so much that we share.
That it's time we aware. It's a small world after all. There so much, there so much that we share. Share म्हणजे काय होते? आपण एकमेकांना काहीतरी शेअर करतो, सांगतो. ठीक आहे. That is times we aware. Aware म्हणजे काय होते? जागरूक. अवेअर म्हणजे जागरूक. शेअर म्हणजे एकमेकांना सांगणे. ठीक आहे. There so much that we share, आपण एकमेकांना काहीतरी सांगत असतो. That it is time we are aware म्हणजे हे कसे जागृत होण्याची वेळ आलेली आहे. टाइम म्हणजे काय तर वेळ, अवेअर म्हणजे जागरूक, वी म्हणजे आपण, आर म्हणजे आहे. That so much that we share म्हणजे आपण एकमेकांना काहीतरी सांगत असतो. That it's time we are aware ही जागृत होण्याची वेळ आहे. कारण it is a small world after all, कारण हे शेवटी काय आहे? लहान जग आहे. या तीन ओळीमध्ये काय म्हटलं आहे लक्ष द्या. आपण एकमेकांना काहीतरी सांगत असतो, कोणत्याही गोष्टी शेअर करत असतो. तर आपण हे शेअर करतो तर काय आपल्याला शेअर करायचं नाही, कारण आता आपल्याला जागृत होण्याची वेळ आलेली आहे. कारण कारण हे एक शेवटी काय आहे? छोटेसे जग आहे. It's a small world after all, कारण हे शेवटी काय आहे? छोटेसे जग आहे. हा, तिसरं कडवं बघा. It's a small world after all. It's a small world after all. It's a small world after all. It's a small small world म्हणजे काय म्हणायचं आहे? हे शेवटी काय आहे? लहान जग आहे. आफ्टर ऑल म्हणजे काय तर शेवटी. आफ्टर ऑल म्हणजे शेवटी, स्मॉल म्हणजे लहान आणि वर्ल्ड म्हणजे काय? जग. हे शेवटी काय आहे? लहान जग आहे. It's a small world after all हे शेवटी काय आहे? लहान जग आहे. It's a small world after all म्हणजे हे शेवटी लहान जग आहे. आणि it's a small small world हे लहान लहान जग आहे. काय आहे? हे लहान लहान जग आहे. हा, आता तिसरा बघा. पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. चौथा बघा. There is just one moon. Just म्हणजे काय होईल? फक्त. जस्ट म्हणजे काय होईल मुलांनो? फक्त.
There म्हणजे काय? तेथे. वन म्हणजे एक, सर्वांना माहितच आहे. मून म्हणजे चंद्र. ठीक आहे, तिथंच लिहितो मी, मून म्हणजे चंद्र. ठीक आहे. कवी काय म्हणतात? There is a just one moon. तेथे काय? फक्त एक चंद्र आहे. या जगामध्ये, या वर्ल्डमध्ये काय? फक्त एक चंद्र आहे. माहित आहे सर्वांना? हो. तर लक्ष द्या, there is a just one moon म्हणजे येथे फक्त एक चंद्र आहे. And one golden sun. Golden म्हणजे काय होईल मुलांनो? तर लिहा, गोल्डन म्हणजे सोनेरी. गोल्डन म्हणजे काय? सोनेरी. And one golden sun. Sun म्हणजे सूर्य, सर्वांना माहित आहे आणि माहित असायलाच पाहिजे, कारण हे सोपं सोपं शब्द आहे. सन, मून हे रेग्युलर आपले दैनंदिन जीवनातले शब्द आहेत, तुम्हाला माहित असेल मी अशी अपेक्षा करतो. आता इकडे लक्ष द्या, there is a just one moon. तेथे काय आहे? येथे तेथे फक्त एक चंद्र आहे. देअर म्हणजे तेथे, जस्ट म्हणजे फक्त आणि मून म्हणजे चंद्र. तेथे काय? फक्त एक चंद्र आहे. अँड वन गोल्डन सन आणि एक सोनेरी सूर्य आहे. कवी काय म्हणत आहे? या जगामध्ये फक्त एक चंद्र आहे आणि एक सोनेरी सूर्य आहे. अँड स्माइल मीन्स, स्माइल म्हणजे काय? हास्य. स्माइल म्हणजे हास्य. स्माइल म्हणजे काय मुलांनो? हास्य. And a smile means, means म्हणजे म्हणजे, आणि फ्रेंडशिप म्हणजे मैत्री. सर्वांना माहित आहे फ्रेंडशिप म्हणजे काय होते? मैत्री. आणि एव्हरीवन म्हणजे प्रत्येकासाठी. एव्हरीवन म्हणजे काय मुलांनो? प्रत्येकासाठी. आणि फ्रेंडशिप म्हणजे मैत्री. लिहून घ्या बाजूला, मैत्री. तुम्हाला हे शब्द मी जे लिहून देतो ते तुम्हाला नोटबुक मध्ये लिहायचं आणि पाठ करा पाठ करायचं आहे. ठीक आहे, आता लक्ष द्या इकडे. There is just one moon. तेथे काय कवी काय म्हणतात? तेथे या जगामध्ये, वर्ल्डमध्ये तेथे फक्त एक चंद्र आहे. अँड वन गोल्डन सन आणि एक सोनेरी सूर्य आहे. And a smile means, smile म्हणजे हास्य, मीन्स म्हणजे म्हणजे, फ्रेंडशिप म्हणजे मैत्री आणि एव्हरीवन म्हणजे प्रत्येकासाठी. तर आता बघा अर्थ, अँड अ स्माइल मीन्स आणि हास्य म्हणजे, स्माइल म्हणजे हास्य आणि मीन्स म्हणजे म्हणजे. And a smile means friendship to everyone.
आणि हास्य म्हणजे एव्हरी म्हणजे प्रत्येकासाठी काय आहे? मैत्री आहे. आता ह्या चारही ओळीचा एकदा मी पूर्ण सांगत आहो अर्थ, लक्ष द्या. There is just one moon, तेथे एक चंद्र आहे. अँड वन गोल्डन सन, आणि एक सोनेरी सूर्य आहे. And a smile means friendship to everyone, आणि हास्य म्हणजे प्रत्येकासाठी एक मैत्री आहे. ठीक आहे, एवढं ह्या चौथ्या कडव्याचा अर्थ होईल. ठीक आहे, समजत आहे मुलांना? समजत असेल तर नक्की तुम्ही कमेंट करा आणि लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला आता पाचवा कडवा बघा. Though the mountains divide and the oceans are wide, it's a small world after all. ठीक आहे, though the mountains divide and the oceans are wide, it's a small world after all. Though म्हणजे काय होते? जरी तरी. दो म्हणजे जरी तरी, लिहून ठेवा इथं. दो म्हणजे जरी तरी किंवा जरी देखील पण म्हणतो. ठीक आहे, सर्वांना समजत आहे? हा, दो the mountain divide म्हणजे काय? जरी, माउंटेन म्हणजे पर्वत, माउंटेन म्हणजे पर्वत, माउंटेन म्हणजे पर्वत आणि डिवाइड म्हणजे विभाजित करणं किंवा वेगळे करणं. ठीक आहे, माउंटेन म्हणजे काय होते? पर्वत, आणि डिवाइड म्हणजे वेगळे करणं किंवा विभाजित करणं. तर याचा अर्थ बघा, दो the mountains divide, जरी पर्वत वेगळे करतात. काय आहे? दो the mountains divide, जरी पर्वत वेगळे करतात. And the oceans are wide, oceans म्हणजे लिहून ठेवा, ओशियन म्हणजे सागर. काय होईल? सागर. ओशियन्स म्हणजे सागर आणि वाईड म्हणजे रुंद किंवा विस्तीर्ण. वाईड म्हणजे रुंद किंवा विस्तीर्ण. हम्म, आता बघा, ओशियन म्हणजे काय होते? सागर. ठीक आहे, वाईड म्हणजे रुंद किंवा विस्तीर्ण. ठीक आहे, Though the mountains divide, जरी पर्वत विभाजित करतात किंवा वेगळे करतात, and the oceans are wide, आणि सागर काय आहे? रुंद आहे किंवा विस्तीर्ण आहे. आणि and the oceans are wide म्हणजे सागर रुंद आहेत किंवा विस्तीर्ण आहेत, तरी it's a small world after all, शेवटी काय आहे? हे लहानच जग आहे. तरी पण काय आहे? शेवटी लहान जग आहे. आता बघा, पाचव्या कडव्याचा अर्थ एकदा मी रिवाइज रिटर्न रिवाइज करतो. ठीक आहे. दो the mountains divide म्हणजे जरी पर्वत विभाजित करतात, वेगळे करतात, and the oceans are wide, आणि सागर काय करतात? रुंद करतात, विस्तीर्ण करतात, तरी देखील it's a small world after all, शेवटी काय आहे? छोटेसे लहान जग आहे. शेवटी काय आहे? लहान जग आहे. आता चौथं सहावं बघा, कवी शेरमन काय म्हणतात शेवटी सहाव्या कडव्यात? It's a small world after all, it's a small world after all, it's a small world after all, it's a small small world. शेवटी हे काय आहे? छोटेसे जग आहे. शेवटी काय आहे? छोटेसे जग आहे. शेवटी हे छोटेसे जग आहे. शेवटी हे छोटेसे जग आहे. आणि it's a small small world, हे लहान लहान जग आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण कवितेचा अर्थ सांगितलेला आहो. तरी पण मी एकदा सुरुवातीपासून तुम्हाला लक्षात आलं की नाही आलं म्हणून एकदा पूर्ण कवितेचा अर्थ सांगत आहोत. ठीक आहे, हा, लक्ष द्या माझ्याकडे. It's a small world काय होते? It's a small म्हणजे हे लहान जग आहे. हे काय आहे? लहान जग आहे. सर्वांना समजत आहे? समजत असेल तर लाईक करा. ठीक आहे. It's a small world म्हणजे हे लहान जग आहे. It's a world of laughter म्हणजे हे हास्याचे जग आहे. अ वर्ल्ड ऑफ टीयर्स म्हणजे हे अश्रूंचे जग आहे. It's a world of hopes म्हणजे हे आशेचे जग आहे. And a world of fears म्हणजे आणि हे भीतीचे जग आहे. दुसरं बघा, There so much we share, आपण एकमेकांना काहीतरी शेअर करत असतो, सांगत असतो. There so much that we share that it's time we aware, it's a small world after all. That there so much that we share म्हणजे आपण एकमेकांना काहीतरी शेअर करत असतो, सांगत असतो. That is time we are aware, हे जागृत होण्याची वेळ आली आहे.
कारण It's a small world after all, कारण हे शेवटी एक लहान जग आहे. तिसरं बघा, It's a small world after all, it's a small world after all, it's a small world after all, it's a small world after all. शेवटी हे काय? लहान जग आहे. शेवटी हे लहान जग आहे. शेवटी हे लहान जग आहे. शेवटी हे लहान लहान जग आहे. ठीक आहे. चौथं बघा, There is a just one moon. तेथे काय, कवी काय म्हणतात या वर्ल्डमध्ये? तेथे एक फक्त एक चंद्र आहे. अँड वन गोल्डन सन, आणि एक सोनेरी सूर्य आहे. अँड अ स्माइल मीन्स, आणि हास्य म्हणजे फ्रेंडशिप टू एव्हरी वन, आणि हास्य म्हणजे प्रत्येकासाठी काय आहे? मैत्री आहे. प्रत्येकाचे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत. ठीक आहे. हा, आता पाचवं बघा, Though the mountains divide and the oceans are wide, it's a small world after all. जरी पर्वत हे विभाजित करतात, जरी पर्वत हे विभाजित करतात, डिवाइड करतात, and the oceans are wide, आणि सागर हे काय आहेत? विस्तीर्ण आहेत, रुंद आहेत. It's a small world after all, तरी पण शेवटी हे काय आहे? लहान जग आहे. It's a world of of it's a small world after all म्हणजे शेवटी हे लहान जग आहे. It's a small world after all, शेवटी हे लहान जग आहे. शेवटी हे लहान जग आहे. हे लहान लहान जग आहे. अशा पद्धतीने रिचर्ड सरमन आणि रॉबर्ट सरमन या कवींनी कसं आहे जग हे आपल्या शब्दात सांगितलेले आहे. सर्वांना लक्षात आलेले असेल असं मी अपेक्षा करतो. ठीक आहे. त्यानंतर मी तुम्हाला काही शब्द लिहून दिलेले आहे खाली. हम्म. हे सर्वांनी लिहायचं आहे तुमच्या इंग्लिश इंग्रजीच्या नोटबुकमध्ये आणि हे काय करायचे? पाठांतर करायचे. जसं बघा, एकदा मी सांगतो. लॉटर म्हणजे हास्य, लॉटर म्हणजे हास्य. टियर्स म्हणजे काय होते मुलांनो? अश्रू. टियर्स म्हणजे अश्रू. होप्स म्हणजे आशा. फिअर्स म्हणजे भीती. There is म्हणजे आहे. अवेअर म्हणजे जागरूक. आफ्टर म्हणजे नंतर किंवा शेवटी. It's, it is, हा इट्स कशाचा शॉर्ट फॉर्म आहे? संक्षिप्त रूप कशाचा आहे? इट इजचा. ठीक आहे. देअर म्हणजे तेथे. स्माइल म्हणजे हास्य. दो म्हणजे जरी देखील किंवा जरी तरी होते. ठीक आहे. मग पाठांतर करायचे. वाईड म्हणजे काय होते? विस्तीर्ण किंवा रुंद.